नमस्कार, Bakshi's Kitchenमध्ये तुम्हाला सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता आज जी रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे ते एक पौष्टिक सुपाची रेसिपी आहे, ज्याला शेवग्याचं सूप म्हणतात. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने फक्त चार पदार्थांचं हे सूप मी तयार करणार आहे. त्याच्यामध्ये या शेवग्याच्या शेंगा घेतल्यात मी पाव किलो, एक अर्धा गड्डी कोथिंबीर छानपैकी धुवून स्वच्छ करून बारीक करून घेतली आहे. माझ्या घरी कढीपत्त्याचं झाड आहे, त्याचा कढीपत्ता घेतलेला आहे. एक सात आठ डहाळ्या घेतल्या आणि मीठ घेतलं आहे. फक्त या चार याचंच आपल्याला सूप करायचं आहे. आता या शेवग्याच्या शेंगाचे जे उपयोग किंवा फायदे आहेत ना, ते फार महत्त्वाचे, हे आपण आधी लक्षात घ्यावे. या शेवग्याच्या शेंगा महिन्यातनं एक दोनदा किंवा आठवड्यातनं एकदा जरी त्याचं सूप किंवा भाजी खाल्ली तर आपल्या शरीरात जे हाडं आहेत ते मजबूत होतात, जीवनसत्व याच्यामध्ये आहे, मधुमेह कंट्रोलमध्ये राहतो, पोट साफ राहतं आणि दुसरं असं की तुमचं रक्तदाब पण कंट्रोलमध्ये राहतो. असे अनेक फायदे याचे आहेत, आपण गुगललाही सर्च करून बघू शकता. आता मी या सुपासाठी जे एका भांड्यामध्ये छानपैकी एक तांब्यावर पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले आपल्याला मीठ टाकायचं. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही मीठ टाकायचं, कमी जास्त आहे का नाही ते पाहायचं. हे मीठ चांगलं हलवून घ्यायचं म्हणजे त्या पाण्यामध्ये मिक्स होतं. आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला या शेवग्याच्या शेंगा सोडायच्या. सगळ्यात पहिले एक पाव किलो शेंगा घेतल्या आहेत. अतिशय जीवनसत्व भरपूर असलेले हे सूप आहे. नंतर ह्या कढीपत्त्याचे डहाळे जे आहेत त्याच्या खडकून उडून टाकले म्हणजे याचा सुवास जो आहे ना तो त्याच्यामध्ये उतरतो. हा गावरान कढीपत्ता, याचं झाड माझ्या घरी आहे, याचा खूप उपयोग होतो. हे उडून टाकण्याचं कारण याच्यातला सुवास जो आहे ना तो सुद्धा या सुपामध्ये उतरतो, हे एक आपण लक्षात घ्या. आता एक कटोराभर मी कोथिंबीर अर्धी गड्डी जी आहे ती छानपैकी धुवून स्वच्छ करून घेतलेली आहे, ती ह्याच्यामध्ये टाकायची. अख्खी अर्धी गड्डी टाकलेली आहे. आता आपण ह्याला छानपैकी मिक्स करून घ्या. थोडं पाणी कमी जास्त वाटलं तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता काही जणांना काय या शेवग्याची भाजी पण आवडते, पण भाजीमध्ये जे अत्यंत मसाले पदार्थ टाकले जातात, पण मसाले पदार्थ कुणाला आवडत नसतील तर त्यांनी हे असं सूप प्यावं, हे खूप छान लागतं. सूप पिल्यानंतर शेंगा ज्या आहेत त्या आपल्याला चांगल्या चोखून खाता येतात. आणि दुसरी गोष्ट अशी की या शेंगाचे सालपटं जे आहेत ते कधी काढू नये, कारण कटरच्या साहाय्याने बरेच लोक जे आहेत ते साल काढून टाकतात, ते काढू नका. त्या सालामध्ये सुद्धा खूप विटॅमिन्स असतात. तसंच त्याला जे मोरिंगा म्हणतात, या मोरिंगाच्या पानाची जी आहे ती पण खूप उपयोगी, उपयोगी पानं आहेत. त्याचंही सूप करून पितात, त्याची पावडर घेतात. आता बाजारामध्ये ती पावडर पण विकत मिळायला लागली. हा खूप महत्त्वाचा पदार्थ आहे. याचं ने सेवन जे आहे तुम्ही महिन्यातनं दोन ते तीन वेळेस नक्की करा, आयदर सूप और भाजी कशाही रूपामध्ये तुम्ही करू शकता. आता आपण हे गॅसवरती लावून घेऊयात.
आपण बघू शकता छानपैकी हलवून घेतलं. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि गॅसवरती जे आहे ते मोठ्या पॉवरवरती ह्याला उकळी येईपर्यंत ठेवायचं. नंतर पंधरा मिनिटं जे आहे ते मंद आचेवरती याला होऊ द्यायचं. आता आपण हे गॅसवरती ठेवून घेऊयात. आपण बघा गॅसवरती भांडं ठेवले. आता आपण गॅस पेटवून घेऊयात. त्याच्यावर हे झाकण ठेवून देऊयात आणि हे छान खळखळ उकळायला लागलं की आपल्याला याची पॉवर लहान करायची आहे आणि नंतर दुसरं झाकण ठेवून त्याला मंद आचेवरती पंधरा मिनिटं होऊ द्यायचं. आपण बघू शकता छानपैकी उकळी आली आहे सुपाला. आता या सुपाला जे आहे ना आपण पॉवर लहान करायची आणि एक वेगळं झाकण जे आहे त्याच्यावर ठेवायचं आणि त्याच्यावर ही ताटली ठेवायची, म्हणजे याच्यातली वाफ जात नाही आणि छानपैकी वाफेवरती दबतं आणि सूप छान तयार होतं. एक दहा मिनिटं आपण याला उकळू देऊयात. आपण बघू शकता दहा मिनिटं झालेले आहेत. आपलं सूप पण छानपैकी तयार झालेलं आहे. तर ही ताटली आपण काढून घेऊयात. बघा आपलं सूप छानपैकी तयार झालं आहे. इतका मस्तपैकी घमघमाट सुटला आहे बघा सुवास. शेंगा पण छान हे झाल्या. आता मी हे सूप तुम्हाला सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवतो. बघू शकता आपलं शेवग्याचं सूप छानपैकी तयार झालं. हा चोथा जो आहे ना हा सुद्धा तुम्ही थंड झाल्यावर त्याच्यातलं सुद्धा पिळून सूप घेऊ शकता. नंतर इकडे बघा आपण छानपैकी सूप काढलेलं आहे, त्याच्यात दोन शेंगा दाखवल्या आहेत तुम्हाला. हे सूप इतकं पौष्टिक असतं, शेंगाही दाखवलेल्या आहेत. माझी जर काही पौष्टिक शेवग्याच्या शेंगाची सुपाची रेसिपी आपल्याला आवडली असेल तर आपण जरूर करून पहा. आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत जर का आपण माझ्या चॅनलला सामील झाला नसाल जरूर सामील व्हा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पण ही रेसिपी तुम्ही जरूर करून पहा. अजून एक गोष्ट अशी आहे की ह्याच्यामध्ये तुम्ही बाकीचे जे पदार्थ आहेत मसाल्याचे, अद्रक, लसूण, दालचिनी, लवंग, मिरी हे पण टाकू शकता. पण मी का टाकले नाही ह्याला एक कारण असं आहे की उ-, ह्या ज्या शेंगा असतात ह्या उष्ण प्रकृतीच्या असतात आणि बाकीचे जे पदार्थ आहेत ते पण उष्ण प्रकृतीचे आहेत. ते त्याच्यात टाकून जर त्यात सूप पिलं तर जळकीचा त्रास होतो, पाठीत जळजळ होते, छातीत जळजळ होते. म्हणून मी दोन्ही प्रकारचे सूप करून पाहिले आणि मला हे सूप जास्त आवडलं. याच्याने जळकी लागत नाही, कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही, म्हणून या रेसिपी ही रेसिपी तुम्हाला दाखवली आहे. माझी जर काही रेसिपी आपल्याला आवडली असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत जर का आपण माझ्या चॅनलला सामील झाला असाल जरूर सामील व्हा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.